जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव Parner F M C. Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे चवाळीस सोळा रुपये किलो, सोळा रुपये का माल, सोळा रुपये, सोळाशे रुपये एक किलो, अठरा रुपये किलो, छत्तीस रुपयाला दोन किलो, साडे सोळा, साडे सोळा घाबरे, साडे सोळाशे रुपये गरवा माल, साडे सोळा सोळा रुपये, सतराशे रुपये, सतराशे एक किलो गरवा माल, सतरा रुपये, सतरा रुपये करी सतरा, सतराशे, सव्वा सतराशे, साडे सतराशे रुपये, पावणे अठरा, अठराशे रुपये, दोन आहे ते अठराशे रुपये, अठराशे, सव्वा अठराशे रुपये, साडे अठरा, एकोणीसशे, दोन हजार रुपये, चाळीस रुपयाला दोन किलो, चाळीस चाळीस किलो याला ते चमेली माल रुपये, सतरा, साडे सतराशे रुपये, साडे पावणे अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे, अठराशे रुपये, अकराशे रुपये, रुपये, सतराशे रुपये, सतरा एक किलो रुपये, सतरा रुपयाला किलो, सतरा रुपयाला किलो, एक दोन तेरा रुपये, सव्वा तेरा रुपये, साडे तेरा रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, सव्वा चौदाशे, साडे चौदाशे, साडे पावणे पंधराशे, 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 पंधराशे रुपये माऊली. सोळाशे, सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळा दोन ठिकाणी, पावणे सतरा, सतरा रुपये, सतराशे रुपये, सतराशे. ऐका पक्का सोळा एकावन्न जाते. सतरा, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, पावणे अठरा, अठराशे रुपये, कोणता अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये, मालवारी अठराशे रुपये, वरता बारा, सोळाशे, सोळा, सव्वा सोळा रुपये, सहा, साडे सोळा, पावणे सतरा, सतराशे, सव्वा सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, सतराशे पन्नास रुपये, एक किलो सतराशे पन्नास रुपये, पस्तीस ला दोन, पस्तीस ला दोन, सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतराशे रुपये, सव्वा सतरा, सव्वा सतरा रुपये, साडे सव्वा सतराशे रुपये, सव्वा सतरा रुपये, सव्वा सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये माले, सव्वा सतराशे रुपये, साडे सतरा दोन ठिकाणी, पावणे अठरा, अठराशे रुपये. आता बोला की तुला छत्तीस का दोन, छत्तीस का दोन, त्याला बारके काढा, बारके ते घेतले, सव्वा सतरा, साडे सतरा रुपये, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, साडे सतरा, साडे सतराशे रुपये माल, साडे सतराशे, पावणे अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, छत्तीस का दोन, छत्तीस का दोन.
वट्टा बारा एकावन्न रुपये सतराशे सव्वा सतरा हा अठराशे रुपये अठरा बाबा बाटकुणे एक किलो अठराशे रुपये. कोणती गाबा कोणती गाबा माणूस इथं समोर आहे कारण नाही रिटर्न. सव्वा अठरा साडे अठराशे रुपये एकावीसशे रुपये आणि तीस रुपयाला दोन किलो रुपये. सव्वा सोळा सव्वा सोळाशे सव्वा सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सव्वा सतरा रुपये सव्वा सतरा रुपये सव्वा सतरा सव्वा सतरा कमी मग साडे सोळा रुपये पावणे सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे सतराशे रुपये मग पाटकुणे किलोला सतरा रुपये सतरा माल भारी एक किलो सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे सतराशे रुपये बोला की मला सतरा रुपये जाते सतरा सव्वा सतराशे सव्वा सतराशे थोडं पावणे सतरा सतरा रुपये सतराशे रुपये एक किलोला सतरा रुपये सतरा रुपये माल सारखे मालात पैसा मिळतो. सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये एक किलो सतरा रुपये सव्वा सतराशे रुपये सव्वा सतराशे रुपये सातशे रुपये सव्वा सातशे रुपये साडे सोळा झाली साडे सोळाशे रुपये सतराशे रुपये सतराशे एक किलो सतरा रुपये सतराशे सतराशे रुपये सतराशे कोणती गावा माल भारी गॅरंटी माल सतराशे रुपये सतराशे सतराशे रुपये सव्वा सतरा रुपये सव्वा सतराशे रुपये साडे सतराशे रुपये पावणे अठराशे रुपये पावणे अठरा रुपये अठराशे रुपये एक किलो अठराशे रुपये दोनशे रुपये दोनशे किती सोळाशे सतराशे मग सतराशे रुपये एक भरून ठेवला सोळाशे रुपये सव्वा सोळाशे साडे सोळाशे का पेपर आहे साडे सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये साडे सोळाशे पावणे सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे सतराशे रुपये सव्वा सतराशे रुपये सतराशे एक किलो सतराशे रुपये.